सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियली आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पवित्र पोर्टल टप्पा 2च्या बाबतीमध्ये हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. कालच माननीय आयुक्त ऑफिसकडून एक न्यूज बुलेटिन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि या न्यूज बुलेटिनमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की 25 एप्रिल 2025 ते 2 मे 2025 पर्यंत प्रेफरन्स जनरेट करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा पवित्र पोर्टलचा टॅब ओपन करण्यात आलेला आहे. सेकंड फेजमध्ये ज्या जाहिराती ज्या ज्या संवर्गाने दिलेल्या आहेत, ज्या ज्या जिल्हा परिषदाने दिलेल्या आहेत, ज्या खाजगी किंवा अनुदानित संस्थांनी दिलेल्या आहेत, त्यांच्या जाहिराती या आपल्या लॉग इनला दिसत आहेत. आपण विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती आपण त्यांचे प्रेफरन्स जनरेट करू शकतो आणि ते जनरेट केल्यानंतर ते लॉक करायचे आहेत. लॉक केल्यानंतरच आपल्याला या प्रक्रियेमध्ये भाग घेता येऊ शकतो. जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्हाला या प्रक्रियेतून बाद समजण्यात येईल, अशा पद्धतीचं या न्यूज बुलेटिनमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. तर या न्यूज बुलेटिनमध्ये नेमकं काय काय आहे ते आपण थोडक्यात बघू. आणि आता ज्या काही जाहिराती आपल्या लॉग इनला प्राप्त झालेल्या आहेत, मला वाटतं माझ्याकडे एक PDF आहे, त्या PDF मध्ये नेमकं ST प्रवर्गाच्या बाबतीमध्ये, अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाच्या बाबतीमध्ये किती जागा आलेल्या आहेत त्याही आपण थोडक्यात बघूया. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी दिनांक 24/4/2025 हे न्यूज बुलेटिन आहे आणि हे टेट 2022 दुसऱ्या टप्प्याच्या शिक्षक भरतीसाठी या सूचना या ठिकाणी काय केलेल्या आहेत, निर्गमित केलेल्या आहेत. तर या आपण धावत्या सूचना ज्या इम्पॉर्टंट आहेत त्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये जी पहिली सूचना आहे, यामध्ये जी चाचणी परीक्षा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतली होती त्या चाचणी परीक्षेला किती उमेदवार प्रविष्ट झाले होते आणि किती मुलं त्यापैकी चाचणीमध्ये नोंदणी केली होती, त्यापैकी किती मुलं प्रविष्ट झाले होते ती माहिती दिलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या सूचनेमध्ये त्यांनी दिलेलं आहे की 7/2/2019 हे जे शासन निर्णय आहेत या शासन निर्णयांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. 7/2/2019, 10/11/2022, 13/10/2023 हे शासन निर्णय खूप इम्पॉर्टंट आहेत, तेही वाचणं गरजेचं आहे, ते वाचायला सांगितले. तर आपण काय करूया की थेट आपण जे प्रेफरन्स लॉक करण्याच्या संदर्भामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत किंवा जे काही मुद्दे आहेत ते आपण बघूया. मुद्दा क्रमांक 3 जो आहे मुद्दा क्रमांक जो 3 आहे तो आपण थोडक्यात बघू. शिक्षकांची भरती ही त्या त्या व्यवस्थापनांमध्ये जी रिक्त जागा आहेत, इयत्तांचा गट आहे, त्या 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12 असे 4 गट आहेत. आणि त्या 4 गटांवरती या ठिकाणी काय केलेलं आहे, जे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला गुण प्राप्त झालेले आहेत त्यांनीच पोर्टलवरती लॉक केलेले प्राधान्य हे ह्या बाबी सगळ्या एकत्रित घेऊन संगणकीय पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने निवडीसाठी शिफारस होणार आहे. 4 या ठिकाणी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याच्या बाबतीमध्ये यापूर्वी पवित्र पोर्टलवर सूचना केलेल्या आहेत आणि 5/2/2024 मध्ये जे न्यूज बुलेटिन दिलेलं आहे त्याचं पालन करायचं आहे. आता या ठिकाणी सातवा मुद्दा आपण डायरेक्टली घेऊ. उमेदवारांना जे प्रेफरन्स दिलेले आहेत लॉक करण्यासाठी, जनरेट करण्यासाठी, त्याची मुदत या ठिकाणी दिलेली आहे. ती मुदत आहे 25/4/2025 ते 2/5/2025. हा छोटासा कालावधी आहे, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर प्रेफरन्स जनरेट करून घ्या. यानंतर या ठिकाणी काय केलेलं आहे त्यांनी की आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू ह्या दोनही प्रकारच्या या ठिकाणी जाहिराती दिलेल्या आहेत. सर्व उमेदवारांनी या ठिकाणी काय करायचं आहे, त्या जाहिरातीवरती जे सर्च बॉक्स दिसतंय बटन, त्यामध्ये क्लिक करून त्या आस्थापनेची जाहिरात बघायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला जागा आहे का, आपल्या कास्टला जागा आहे का, आपल्या संवर्ग आहे त्याला जागा आहे का, हेही बघायचं आहे आणि त्यानुसार प्रेफरन्स जनरेट करायचं आहे. त्यांनी जे सांगितलंय की 25/4/2025 ते 2/5/2025 हा जो आम्ही कालावधी दिलेला आहे, तथापि जे काही ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या असतील, अडचणी असतील इत्यादी लक्षात घेता उमेदवारांनी प्राधान्यक्रम जे आहे ते प्राधान्यक्रम काय करायचे आहेत, लवकरच जनरेट करायचे आहेत. आता यामध्ये महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट हा आहे 16वा. तो पॉईंट आपण या ठिकाणी लक्षात घेऊ की ज्या उमेदवारांनी काय केलेलं आहे 12/2/2023 म्हणजे ज्यावेळेस शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचे फॉर्म भरले होते, पवित्र पोर्टलचे फॉर्म त्या ठिकाणी भरले होते, तुम्ही जर या तारखेनंतर या ठिकाणी जर तुम्ही अर्ज केलेले असतील तर त्या ठिकाणी जर तुम्ही 12/2/2023 नंतर जर तुम्ही शैक्षणिक अर्हता प्राप्त केली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करता येतील, प्राधान्यक्रम लॉक करता येणार नाही. जरी तुम्ही प्राधान्यक्रम लॉक केले तरी तुम्हाला काय करता येतील, त्या ठिकाणी संधी मिळणार नाही. तथापि जे CTET December 2022 जे उमेदवार होते त्यांच्या परीक्षेचा निकाल हा 10/4/2023 रोजी घोषित झाला आणि त्यामुळे त्या मुलांना काय मिळालेले आहे, प्राधान्यक्रम मिळण्याची संधी उपलब्ध झालेली आहे, कारण CTET appear मुलांना त्यावेळेस संधी दिली होती. दुसरी गोष्ट म्हणजे प्रेफरन्स लॉक करण्यासाठी जे प्राधान्यक्रम बदल करायचे असतील तर तुम्हाला ते पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी जनरेट करू शकता येतील. सुविधेचा वापर जो आहे, ही जी दिलेली आहे तो तुम्ही जास्तीत जास्त 3 वेळाच करू शकता. म्हणजे तुम्हाला जर सुरुवातीला वाटलं की तुम्ही एकदा प्रेफरन्स जनरेट केले, तुम्हाला वाटलं की नाही मला आता पुन्हा त्याच्यामध्ये बदल करायचा असेल तर असे 3 वेळेस फक्त तुम्ही काय करू शकता, बदल करू शकता. त्यानंतर तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करावेच लागतील, तुम्हाला त्या ठिकाणी बदल करता येणार नाही.
तर ह्या एकंदरीत महत्त्वाच्या थोडक्यात मुद्दे होते आपल्या. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2 दिसत आहे नाही, परंतु या ठिकाणी आपल्या प्रवर्गाच्या जागा या ठिकाणी आहेत की नाही. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी ST प्रवर्गाच्या या ठिकाणी जागा नाहीत इथे. आणि ती जी संस्था आहे ती संस्था आहे श्री सरस्वती भुवन एज्युकेशन सोसायटी आहे. या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहेत की ज्या ठिकाणी कुठलीही मुलाखत घेतली जात नाही, त्या ठिकाणी डायरेक्टली थेट भरती होते. बऱ्याचशा संस्थांनी या ठिकाणी स्वामीसारखी संस्था आहे, त्या स्वामी संस्थेने सुद्धा या ठिकाणी खूप मोठी जाहिरात दिलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी PCMC प्रायमरीची विदाऊट इंटरव्ह्यूची ही जाहिरात आहे. यामध्ये या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या 14 जागा आहेत, त्यामध्ये 4 जागा ह्या महिलांसाठी आहेत, सर्वसाधारणमध्ये 5 आणि माजी सैनिक 2, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त नाही, खेळाडूला 1, अशा 14 जागांची या ठिकाणी जाहिरात आहे. त्यामध्ये पण टोटल जे जाहिरात बघितले आपण तर 201 पदांची ही जाहिरात आहे. या ठिकाणी मराठी माध्यमाच्या 1 ते 5च्या ज्या जागा आहेत त्या 1 ते 5च्या जागा 137 आहेत. त्यानंतर या ठिकाणी इंग्लिश माध्यमाच्या आहेत त्या 44 आहेत आणि 6 ते 8चा मॅथमॅटिक्स अँड सायन्ससाठी 20 जागा आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी बघा की श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरची जी आहे सगळ्यात मोठी ब्रँड संस्था आहे आणि या संस्थेमध्ये जवळजवळ 429 पदांची ही जाहिरात आलेली आहे आणि या 429 पदांमध्ये या ठिकाणी ST प्रवर्गाच्या फक्त 3 जागा आहेत. आता हे का आल्या, कशा आल्या ह्याच्यावरती सर्व उमेदवारांनी या ठिकाणी विचार करायला हवा, कारण छोट्या बिंदू नामावलीचा जो मुद्दा आहे तो मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे. कारण क्लास 1 पासून तर क्लास 4 पर्यंत जी काही पदं येतात ती छोट्या बिंदू नामावलीमुळे आपला जो बिंदू आहे तो बिंदू 2 वरती न दाखवता कुठे दाखवला जातो याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ होऊ शकतो, पण याचाही उमेदवारांनी आपल्या STच्या या ठिकाणी विचार करायला हवा. तर या ठिकाणी ह्या जाहिराती आहेत. या जाहिरातींमध्ये आपल्याला थोडक्यात हे आपण बघूया की मी थोडक्यात त्याच्या या PDF मधल्या जाहिराती बघून ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहेत, ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार नाही, तर अशा ठिकाणी जाहिरात जर आपण बघितल्या तर त्या ठिकाणी 61 जागा ह्या ST प्रवर्गाच्या आलेल्या आहेत. 61 जागा ह्या ST प्रवर्गाच्या आलेल्या आहेत. त्यामध्ये 14 जागा ह्या फिमेलला आलेल्या आहेत, महिलांना आलेल्या आहेत. सर्वसाधारण जागा आहेत 41 आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या या ठिकाणी काय झालेल्या आहेत, जे समांतर आरक्षण आहे त्या समांतर आरक्षणामध्ये या ठिकाणी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशा पद्धतीने जाहिरात आलेल्या आहेत, त्या जागा ॲड झालेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडक्यात ज्या जाहिराती आल्या होत्या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून ज्या सूचना दिल्या होत्या त्याचं या ठिकाणी आपण PDFच्या माध्यमातून या ठिकाणी ॲनालाइज केलं. फक्त जाता जाता एक कळकळीची विनंती ही करतोय की ज्या उमेदवारांना लांबच्या ठिकाणी जायचं नसेल तर त्यांनी प्लीज प्रेफरन्स देऊ नका. जर तुम्ही ठरवलं असेल की या जवळच्या जिल्ह्यांमध्ये फक्त मी जाऊ इच्छितो तर फक्त त्याच जिल्ह्यांचे प्रेफरन्स द्या. कारण मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये असे बरेचसे उमेदवार आम्ही पाहिलेत की ज्यांचे नंबर लांबच्या जिल्ह्यांमध्ये लागले ते गेले नाहीत आणि त्यामुळे ज्या उमेदवाराला ती जागा मिळायला हवी होती त्या गरीबातल्या मुलाला त्या ठिकाणी ती मिळाली नाही आणि तुम्ही न गेल्यामुळे ती जागा आजच्या घडीला वेकंट राहिली. आणि आज जरी ती जागा आली तरी आता जर ती पुन्हा भरली गेली तर पुन्हा ह्या जागा येणार नाहीत. आणि त्यामुळे एक कळकळीची विनंती आहे सर्वांना की जर तुम्ही जाणार असाल तरच त्या ठिकाणी प्रेफरन्स लॉक करा, अन्यथा प्रेफरन्स लॉक करू नका. ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यात तुम्हाला जायचं असेल तेवढे जिल्हे लॉक करा. ज्या ठिकाणी तुम्ही जाऊ इच्छित नाही त्या ठिकाणी तुम्ही द्यायचे म्हणून देऊ नका. याच्याने गरीबातल्या गरीब मुलाचं या ठिकाणी नुकसान होतं. ज्याला तिथे खरंच जॉबची गरज आहे तो मुलगा तुम्ही न गेल्यामुळे वंचित राहतो आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आवर्जून याच्यावरती विचार करा. शेवटी तुम्हीच याच्यावरती निर्णय घेऊ शकता. आम्ही कितीही सांगितलं तरी शेवटी प्रेफरन्स लॉक करणं हे तुमच्या हातात आहे आणि त्यामुळे याच्यावरती सारासार विचार करावा. तर या ठिकाणी ST प्रवर्गाला ज्या जागा आलेल्या आहेत त्या तुम्हाला मी थोडक्यात सांगितल्या. तर आपण थांबूया. जोहार, जय संविधान.